नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत करतो तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून चहा नाश्ता करून आम्ही निघालो बीचकडे. या ठिकाणचे घरं, इथले रस्ते, सगळं काही खूपच सुंदर होतं. जिकडे बघावं तिकडे नुसते नारळाचे झाडं होते. त्यानंतर इथल्या छोट्या छोट्या गल्ल्यामधून बाहेर पडल्यानंतर आम्हाला दिसला असा महाकाय समुद्र. खरं सांगतो, आयुष्यात पहिल्यांदाच एवढं सगळं पाणी मी एका ठिकाणी पाहिलं होतं. मनात विचार आला, इथून डायरेक्ट पाईपलाईन करून हे सगळं पाणी तिकडे मराठवाड्यात नेऊन सोडा. सूर्य वर आल्यामुळे सूर्याचं प्रतिबिंब पाण्यात दिसत होतं. त्यानंतर आम्ही बीचवर खूप धमाल केली, पाण्यात भिजलो, इथल्या वेगवेगळ्या राईड्स खेळल्या.
कोणावर रुसली पण नेमकी?
त्याच्या बाटलीवर दुसऱ्या.
या बाटलीवर ही बाटली रुसली. तिच्या मानेत गॅप आलाय. झाली का सर?
मी नक्की करून दिली.
हे बघा फणसाचं झाड, याला खूप सारे फणस खालीच लागले होते. यातले 2-4 फणस तरी मी जाताना घेऊन जाणारच होतो. त्यानंतर आम्ही इथे जवळच असलेल्या रूपनारायण मंदिरात आलो. त्यानंतर इथून जवळच असलेल्या शेजारच्या गावात आम्ही फिरत फिरत आलो आणि आम्ही इथं मासळी बाजार पाहिला. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मासे इथे होते. त्यानंतर एक रील काढायची बाकी राहिली म्हणून बायको पुन्हा समुद्र किनाऱ्यावर घेऊन आली. मग काय, तिला चक्कर येईपर्यंत गोल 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 फिरवलं. तर मंडळी, आता संध्याकाळ होत होती आणि समुद्राचं पाणी पण खूप वाढलं होतं आणि लाटांचा प्रवाह पण खूप वाढला होता. तिथेच थोडा टाइमपास केल्यानंतर पुन्हा आम्ही आमच्या होमस्टेकडे वापस आलो. तर मंडळी, सगळं फिरून झाल्यावर आम्ही बॅग वगैरे पॅक करून पुन्हा आमच्या परतीच्या प्रवासाकडे निघालो. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर पण करा आणि तुमच्या प्रतिक्रियाही मला कमेंटमध्ये कळवा. तर चला भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.